नमस्कार मंडळी, आपण टोमॅटोची चटणी करतो किंवा भाजी करतोय तर ती चवीला अगदी सगळ्यांनाच आवडली पाहिजेत अशा पद्धतीची जर करायची असेल तर काही छोट्या छोट्या टिप्स आहेत मी तुम्हाला इथे टोमॅटोची चटणी किंवा सुकी भाजी म्हटली तरी चालेल, पण आपण टोमॅटोची चटणीच म्हणतो. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे, चवीला खूप भन्नाट आहे, खरंच खूप छान लागेल, तुम्ही आवडीने खाल अशा पद्धतीने केलेली आपण. त्यासाठी मी काय केले, चार टोमॅटो घेतलेत, स्वच्छ पाण्यामध्ये अगोदर धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर थोडेसे पुसून घ्यायचे, कारण आपण ज्यावेळेस भाजी करतो ना त्यावेळेस ते जास्त पाणी नाही झालं पाहिजे त्यामध्ये. तर इथे मी पुसून घेतलेले आहेत टोमॅटो. पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे. तर काप करताना काय करायचं आहे, एकदम बारीक काप नाही करायचे, नॉर्मल आपले जाडसर थोडेसे काप करायचे. म्हणजे ज्यावेळेस आपण तोंडी लावायला भाजी करतो किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी करतो तर एकदम अशी बारीक नाही झाली पाहिजे. कोणाला खूप बारीक आवडते, पण थोड्याशा फोडी जर असेल तर ती पण खूप छान लागते. तर त्यासाठी जाडसर अशा मी टोमॅटोच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर ह्या टोमॅटोच्या काप करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, एका बाउलमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. तर इथे टोमॅटो आपले पूर्ण कापून झालेत, म्हणजे बाउलमध्ये काढूनसुद्धा झालेत. तर आता पुढची तयारी काय करायची, आपल्याला कढई घ्यायची आहे. एक कढई तापली की त्यात तेल घालायचं आहे आपल्याला. चांगलं दीड चमचा मी तेल घालून घेतले त्यामध्ये. दीड चमचा तेल घातल्यानंतर मोहरी घालायची अर्धा चमचा. छान मोहरी तडतडली की लगेचच जिरं घालायचं आहे. जिरे तडतडले की लगेचच आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर आपला कांदा घालून झाल्यानंतर आपल्याला त्या कांद्याला चांगलं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा आपला एकसारखा आपण तेलामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच त्यामध्ये काय करायचं आहे, लसण पाकळ्या ज्या आहेत त्या घालायच्या आहेत. पण कांदा हलवताना गॅस फुल ठेवायचा आहे, गॅस कमी करायचा नाही आहे. आपल्याला जे टोमॅटोची आपण भाजी करणार आहोत ना ती अगदी पाणी नाही झालं पाहिजे त्याचं, अगदी कोरडी कोरडी झाली पाहिजेत आणि खायलासुद्धा छान लागली पाहिजे. आणि त्यासाठी फक्त गॅस फुल ठेवायचा आहे. तर इथे कांदा थोडासा परतळून झाला की त्या स्टेजवरती लगेचच आपल्याला घालायचा आहे लसण पाकळ्या. तर इथे मी लसण पाकळ्या किती घेतल्या, आठ ते दहा लसण पाकळ्या घेतल्या, त्याचे बारीक तुकडे करून घेतले. लसण पाकळ्या खूप छोट्या छोट्या होत्या, मोठ्याल्या असतील तर दोन ते तीन घेतल्या तरीही चालतील. तर इथे लसण टाकल्यानंतर आपल्याला कांदा आणि लसण सोबत फ्राय करून घ्यायचं आहे आणि चांगला रंग बदलेपर्यंत, थोडासा रंग बदलला पाहिजे अशा स्टेजवरती आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे थोडासा फ्राय व्हायला लागला म्हणजे ट्रान्सपरंट झाला की त्या स्टेजवरती काय करायचं, थोडीशी मधात जागा करायची आहे, तेल कांदा आणि लसण बाजूला करायचा आहे आणि उडदाची डाळ जी असते बिना सालाची ती घालायची आपल्याला. त्याने काय होईल, टोमॅटोच्या चटणीला तुमच्या खा खूप छान चव येईल, तुम्ही ट्राय करून बघा. तर तीसुद्धा आपल्याला याच्यासोबत फ्राय करून घ्यायची, म्हणजे चांगली लवकर फ्राय होईल. गॅस फुल आहे आणि डाळ जी असते ना ती थोडीशी खाली बसते, कारण आपण अगोदर जर तळून घेतली असती तर थोडीशी जास्त ब्राऊन झाली असती. तर थोडासा आपल्याला त्याला वेगळा फ्लेवर द्यायचा आहे, त्यासाठी कांद्यासोबत फ्राय करताना घालायची आहे ती.
तर इथे हिरव्या मिरच्या घातल्यात मी दोन, छान फ्लेवर येईल चटणीला. हिरव्या मिरचीचा जो फ्लेवर लागतो ना कच्चा, तो छान फ्लेवर देतो. तर उडदाची डाळ हिरव्या मिरच्या व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर कांदा ज्यावेळेस लाल म्हणजे ब्राऊन होतो त्यावेळेस आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जाडसर कुटलेला दोन चमचे, जास्त नाही पण दोन चमचे घालायचा आहे. त्याने काय होईल, टिफिनमध्ये जरी द्यायची म्हटलं भाजी तुमची तर भाजीसारखी वाटेल, अगदी चटणी नाही एकदम. कधी कधी बऱ्याच जणी काय करतात, खूप गाळ करतात, गोड करतात, तर ही चटणी तुम्ही नक्कीच ट्राय करू. आपण थोडंसं गोड आंबट पण केलेली आहे, छान लागते. तर येथे आपला शेंगदाण्याचा कूट जो आहे तो चांगला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद. हळद झाली की लगेच आपला घरगुती गरम मसाला, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा अर्धा चमचा घालायचा आहे. तो गरम मसाला जो आहे तो अर्धा चमचा घालायचा आहे. आणि लाल मिर्च पावडर घालायची आहे आपल्याला दोन चमचे, कारण थोडंसं आंबट असतो टोमॅटो आणि आपण थोडी साखर घालणार, थोडं स्पायसी असेल तर अगदी छान लागेल. तर येथे दोन चमचे लाल मिर्च पावडर टाकली आपण आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये साखर घालायची. साखर आपल्याला लाल मिर्च पावडर मसाला आपण ज्यावेळेस घालतो ना तेव्हाच घालायची, वरतून साखर नाही टाकायची. आपण तेलामध्ये काय फ्राय करून घेतो तेही मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण तेलामध्ये फ्राय करतो ना, साखरेची चव अगदी वेगळी येते. तुम्ही ट्राय करून बघा टोमॅटोच्या चटणीमध्ये किंवा भाजीमध्ये. तेलामध्ये फ्राय केलेल्या साखरेचा आणि वरतून घातलेल्या साखरेचा यात चवीला खूप भाजीला फरक पडतोय, तर याने छान लागते. म्हणजे मी मला आवडते म्हणून मी नक्कीच करते आणि सगळ्यांनाच आवडते आमच्या इथे. तर साखर चांगली फ्राय करून घेतली मसाल्याबरोबर. नंतर घालायचा आपण टोमॅटो जो चिरून घेतला आहे, म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून चिरून घेतला आहे जाडसर पोळी करून, तो घालायचा आहे. तर इथे घातल्यानंतर व्यवस्थित फुल गॅस, गॅस इथे कमी करायचा नाही आहे. ज्यावेळेस आपण टोमॅटो घालतो, ज्या सगळ्यात जास्त मोठा जो गॅस असेल तुमच्याकडे त्या गॅसवरती ठेवायचा आणि एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे. जितकं छान हलवलं जाईल आणि फ्राय केलं जाईल तितकी टोमॅटोची चटणी दिसायलाही आणि खायलाही खूप छान लागेल. म्हणजे पाणी होणार नाही भाजीचं. नाही तर बरेच जण चटणीचं पाणी झाल्यानंतर म्हणजे त्याला पाणी सुटल्यानंतर पातळ झाल्यानंतर टोमॅटोची चटणी खायला खूप कंटाळा करतात. तर या स्टेजवरती आपल्याला घालायचं आहे मीठ मिक्स करून घेतल्यानंतर. आणि मीठ घातल्यानंतर तर मी तुम्हाला सांगते गॅस मिडियम करायचाच नाही आहे जोपर्यंत आपली चटणी चांगली फ्राय होत नाही. आणि फ्राय करताना काय होईल, थोडासा मिरचीचा ठसका लागेल घरामध्ये, पण छान लागेल टोमॅटोची चटणी. तर बघूनच तोंडाला पाणी सुटतंय अशी चटणी आहे. खरंच खूप सोपी आहे करायला. आणि फक्त काय मी तुम्हाला सांगितले थोड्या थोड्या टिप्स आहेत. आपण जी उडदाची डाळ घातलेली आहे आणि साखर कुठल्या प्रकारची घालायची, कुठ म्हणजे कधी घालायची, ही जर गोष्ट तुम्ही केली ना भाजीमध्ये तर खरंच खूप छान भाजी होईल तुमची. तर येथे व्यवस्थित मी मिक्स करून घेते, म्हणजे भाजीला फ्राय करून घेते. जितकं छान फुल गॅ गॅसवरती फ्राय केल्या जाईल तितकी तुमची भाजी दिसायला आणि खायला पण छान होईल. तर येथे चांगली भाजी फ्राय करून झाली आणि टोमॅटो जो आहे तो चांगला मऊ होत आहे आणि टोमॅटोच्या फोडीसुद्धा आपल्याला व्यवस्थित दिसतात, पण फ्राय झाल्यात त्या. तर त्या स्टेजवरती घालायचं आहे आपल्याला मस्त कोथिंबीर घातला आहे मी. कोथिंबीर जितका आवडेल ना तितका घाला तुम्ही, मस्त लागेल तुम्हाला. तर कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे, ते कमी करायचा नाही आहे. तर कोथिंबीर घालून घेतल्यानंतर गरमागरम आपली भाजी रेडी आहे. तुम्ही भाकरी जर असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही खरंच ट्राय करून बघा. भाकरीसोबत फुलका, पोळी, भात काही असो किंवा तोंडी लावायला, पण गरमागरम चटणी एकदा तरी ट्राय करून बघा. असे टिफिनमध्ये दिली ना तरीही छान लागेल.
तर अगदी सोपी आणि झटपट होणारी चटणी आहे. ही चटणी करायलाही सोपी आहे आणि थोड्या थोड्या टिप्ससहित जर केली तर तुमची चटणी खूप छान चवीला होईल. म्हणजे सोपी भाजी पण चवीला वेगळ्या पद्धतीची केल्या जाईल अशा पद्धतीची आपण इथे चटणी केलेली आहे. तर आता आपली ही भाजी तयार झाली किंवा चटणी तयार झालेली आहे. तर त्यासोबत मस्त आपल्याला वाढून घ्यायची आहे. गरमागरम आपल्याला टोमॅटोची चटणी जी आहे मी गरमागरम वाढून घेते आणि खरपूस पोळ्या थोड्याशा कडक भाजून घेते, म्हणजे खायला खूप छान लागेल. मऊ मऊ टोमॅटोची चटणी आणि खरपूस थोड्याशा पोळ्या थोडंसं तेल लावून भाजून घेतल्या ना त्या खूप छान लागतील. तर इथे मी थोड्याशा कडक करून घेतल्यात पोळ्या, तर मस्त लागतात ह्या पोळ्या. नक्कीच ट्राय करून बघा. तुम तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी किंवा भाजीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.